बांधकाम कामगार योजना ऑनलाईन अर्ज फॉर्म. बांधकाम कामगार योजनेचा ऑनलाईन अर्ज भरून प्रत्येक लाभार्थी 2000 रुपये ते 5000 रुपयेपर्यंतची आर्थिक मदत घेऊ शकतो. त्यामुळे 2024मध्ये या योजनेसाठी अर्ज करणाऱ्या अर्जदारांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. जर तुम्हालाही या योजनेत अर्ज करून लाभ घ्यायचा असेल तर हा लेख काळजीपूर्वक वाचा. बांधकाम कामगार योजना काय आहे? लाभार्थी कोण आहेत? तुम्हाला कोणते फायदे मिळतील? ऑनलाईन अर्ज कसा करायचा? या सर्व गोष्टींवर आम्ही येथे चर्चा केली आहे. बांधकाम कामगार योजना काय आहे? भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रातील बांधकाम मजुरांना मदत करण्यासाठी ही योजना सुरू केली आहे, जे विविध प्रकारच्या असंघटित क्षेत्रांमध्ये काम करतात. महाराष्ट्र सरकारची ही योजना राज्यातील विविध इमारती आणि इतर बांधकाम मजुरांना आर्थिक सहाय्य प्रदान करते. महाराष्ट्र सरकार प्रत्येक बांधकाम मजुराला 2000 रुपये ते 5000 रुपयेपर्यंतची आर्थिक मदत देईल, कारण राज्यात बांधकाम मजुरांना त्यांच्या कष्टाचे पुरेसे पैसे न मिळाल्याने अनेकदा आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. जर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असाल आणि बांधकाम मजूर असाल तर तुम्हाला माहिती असायला हवी की या योजनेसाठी अर्ज करून तुम्ही कसा लाभ घेऊ शकता. चला तर मग बांधकाम कामगार योजनेबद्दल सविस्तर जाणून घेऊया. बांधकाम कामगार योजनेचे उद्देश. महाराष्ट्र राज्यात ही बांधकाम कामगार योजना सुरू करण्याचे काही मुख्य उद्देश आहेत. या योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील कामगार वर्गातील प्रत्येक सदस्याला 2000 रुपये ते 5000 रुपयेपर्यंतची आर्थिक मदत प्रदान करणे आहे. राज्यातील मजूर वर्ग आत्मनिर्भर आणि सक्षम व्हावा यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. मजूर वर्ग घरबसल्या ऑनलाईन या योजनेसाठी अर्ज करू शकेल. कामगारांना वारंवार सरकारी कार्यालयात जावे लागू नये यासाठी ऑनलाईन सुविधेद्वारे ही योजना सुरू करण्यात आली आहे. ही आर्थिक मदत घेण्यासाठी लाभार्थ्यांना दुसरीकडे जावे लागू नये यासाठी पैसे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात पाठवले जातात. बांधकाम कामगार योजनेचे लाभार्थी. महाराष्ट्र राज्यातील या योजनेत कामगार वर्गातील प्रत्येक व्यक्ती अर्ज करून पूर्ण लाभ घेऊ शकेल, पण त्यासाठी काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. बांधकाम कामगार योजना आवश्यक पात्रता, एलिजिबिलिटी क्रायटेरिया. बांधकाम कामगार योजनेसाठी अर्ज करण्यासाठी अर्जदारांकडे खालीलप्रमाणे काही पात्रता असणे आवश्यक आहे. अर्जदार महाराष्ट्राचा कायमस्वरूपी रहिवासी असावा. अर्जदार कामगार असावा. या योजनेत अर्ज करण्यासाठी अर्जदाराचे वय 18 ते 60 वर्षांदरम्यान असावे. अर्ज करण्यापूर्वी अर्जदाराने किमान 90 दिवस काम केलेले असावे. अर्जदाराची कामगार कल्याण मंडळाकडे श्रम कल्याण बोर्ड नोंदणी केलेली असावी.
बांधकाम कामगार योजना कागदपत्रे. बांधकाम कामगार योजनेसाठी अर्ज करताना अपलोड करायची काही आवश्यक कागदपत्रे खालीलप्रमाणे आहेत. अर्जदाराचे आधार कार्ड, मतदान card, voter card, ration card, ओळखपत्र, पहचान प्रमाण, पत्त्याचा पुरावा, पत्त्याचे प्रमाण, वयाचा दाखला, एज प्रूफ, 90 दिवसांच्या कामाचा दाखला, 90 दिवसांचे कार्य प्रमाणपत्र, बँक खात्याचे तपशील, bank details, mobile number, passport आकाराचा फोटो. बांधकाम कामगार योजना ऑनलाईन अर्ज, ऑनलाईन अप्लाय. जर तुम्हाला बांधकाम कामगार योजनेसाठी ऑनलाईन माध्यमातून योग्यरित्या अर्ज करायचा असेल, तर खाली दिलेल्या प्रक्रियेचे व्यवस्थित पालन करा. स्टेप 1. सर्वप्रथम तुम्हाला mahabok.in ची लिंक या लिंकवर जाऊन अधिकृत वेबसाईटवर पोहोचायचे आहे. स्टेप 2. अधिकृत वेबसाईटच्या होमपेजवर आल्यानंतर तुम्हाला कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन या पर्यायावर क्लिक करावे लागेल. स्टेप 3. पुढील पानावर आल्यावर तुम्हाला स्क्रीनवर एक पॉपअप दिसेल. तुमचा जिल्हा, आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर प्रोसीड टू फॉर्म या पर्यायावर क्लिक करा. स्टेप 4. आता तुम्हाला वैयक्तिक तपशील, पर्सनल डिटेल, रहिवासी पत्ता, रेसिडेन्शियल ॲड्रेस, कायमचा पत्ता, परमनंट ॲड्रेस, कौटुंबिक तपशील, फॅमिली डिटेल्स, बँक तपशील, बँक डिटेल्स, कामाची माहिती, एम्प्लॉयर डिटेल्स आणि 90 दिवसांच्या कामाचा दाखला यासह सर्व माहिती भरायची आहे. स्टेप 5. शेवटी तुम्हाला आवश्यक कागदपत्रे निवडायची आहेत आणि सर्व कागदपत्रे अपलोड करायची आहेत. त्यानंतर तुम्हाला घोषणा बॉक्सवर क्लिक करून आणि सेव्ह पर्यायावर क्लिक करून अर्ज पूर्ण करायचा आहे. असेच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. या योजनेबद्दल तुम्हाला आणखी काही विशिष्ट माहिती हवी आहे का?